आणि म्हणून कार्यकर्त्यांचा जो आग्रह आहे, कार्यकर्त्यांचा जो आदेश आहे आणि आदरणीय माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांची जी सूचना आहे त्या माध्यमातून येणाऱ्या काळातली दिशा ठरेल.
ते आपण केव्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार? काय तारीख वगैरे काय तुमची?
मला वाटतं तारीख वगैरे दादा त्या बाबतीत निर्णय घेतील आणि तारीख आम्हाला सांगतील. आम्ही कार्यकर्ते प्रवेशासाठी सज्ज आहोत आणि जसं आपण इथे बघितलं की देगलूर विधानसभा आणि नायगाव विधानसभा दोन्ही विधानसभेसाठी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एकमुखाने ठराव झालेले आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमत झालेलं आहे. आता प्रवेशाची जी दिनांक, जी तारीख आहे ती दादा ठरवतील.
ताईंनी गावोगावी फिरून जनतेचे प्रश्न सोडवण्याचा खूप प्रयत्न केला आहे आणि मागच्या काही वर्षात ताईंचा जवळून सहवास मला मिळाला आहे. त्यामुळे ताईंच्या कामाची पद्धत मला माहिती आहे आणि ताईंबरोबरचा जो सहवास आहे त्यावरून नक्कीच नायगाव विधानसभेमध्ये ताईच्या विजयाचा गुलाल उधळेल याचा मला विश्वास आहे. त्याबद्दल ताईंना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबवते. जय हिंद, जय भारत.
शिवकुमार पाटील येसगीकर, उपस्थित असलेले दीपक पावडे, ND Pawar, Mangalji Desai, Mohit Patil, आमचे सर्व सहकारी दत्ताहरी पाटील, सुरेश पाटील, बाळासाहेब मुदखेडे, भीमरावजी जेठे, जयरामजी पाटील, बाबारावजी भाले, राजूजी गंदीगुडे, आनंदरावजी बिराजदार, गोविंदरावजी सोनटक्के, साईनाथ निवळे, मारुतराव पटाईत, जीवन चव्हाण, डॉक्टर रत्नाळीकर, भावना दासेटवार, साईनाथ निवळे, नंदू पाटील रातोळीकर, नायगाव, धर्माबाद, उमरी, बिलोली आणि देगलूरमधून आलेले माझे सर्व ज्येष्ठ आणि कनिष्ठ सहकारी, सन्माननीय सरपंच, चेअरमॅन, ग्रामपंचायतीचे सदस्य, अतिशय कमी वेळामध्ये आयोजित या बैठकीला आपण सर्व तत्परतेने उपस्थित झालात त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. माझ्यापूर्वी अनेक सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी इथे भावना व्यक्त केल्या आणि आपल्या सर्वांच्या भावना ऐकत असताना निश्चितपणे खूप भारावून गेल्यासारखं आणि खूप भावनिक असं वातावरण इथे तयार झालेलं आहे. आणि मलाही साहजिकपणे तितकंच भावूक वाटतंय की ज्या तळमळीने, ज्या प्रामाणिकपणे एक कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्य जनतेमध्ये मी काम करते त्याची जाणीव माझ्या सहकारी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे हे बघून निश्चितपणे मनामध्ये ती भावुकता निर्माण होते. अनेकांनी इथे व्यक्त केल्याप्रमाणे आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की राजकारणामध्ये एका योगायोगाने माझा प्रवेश झाला. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या रामतीर्थ जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व कार्यकर्त्यांनी मला बळ दिलं, जनतेने मला आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाच्या बळावर जिल्हा परिषदेमध्ये आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम मला करता आलं. राजकारणामध्ये प्रवेश करत असताना दोन व्यक्तींची प्रेरणा माझ्या बरोबर होती. या नांदेड जिल्ह्याचे भूषण, मराठवाड्याचे भगीरथ स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांची प्रेरणा आणि माझे आजोबा कर्नाटक राज्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार कैलासवासी बापूसाहेबजी पाटील एकंबेकर यांची प्रेरणा माझ्याबरोबर होती.
माझ्या माहेरच्या आणि माझ्या सासरच्या दोन्हीही कुटुंबामध्ये राजकीय वातावरण जरी असलं तरी मी स्वतः राजकारणापासून अलिप्त होते. वैद्यकीय शिक्षण माझं पूर्ण झालेलं होतं. आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा प्रत्यक्ष मी राजकारणामध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा आदरणीय दादांचं या जिल्ह्यामध्ये कार्य काय आहे आणि ते कार्य सामान्य जनतेच्या मनामध्ये किती खोलवर रुजलेलं आहे याची प्रत्यक्ष जाणीव मला झाली. आणि पुढे त्यांनी घालून दिलेला तो आदर्श, स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेबांची प्रेरणा या माध्यमातून कायमस्वरूपी आपण या नांदेड जिल्ह्याच्या या संपूर्ण भागाच्या विकासासाठी, सामान्य जनतेसाठी तत्परतेने आजन्म सेवा करत राहायची हा निश्चय मी मनामध्ये केला. आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी तसं वातावरण माझ्यासाठी तयार केलं. सगळ्यांबरोबर काम करत असताना कामाचा आनंद येत गेला. आणि 2019 मध्ये जसं इथे सांगितलं गेलं की भारतीय नायगाव, धर्माबाद, उमरीच्या प्रत्येक गावामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये आपण तुमच्या सगळ्यांबरोबर प्रचार केला. देगलूर बिलोली भागामध्ये प्रत्येक गावागावामध्ये प्रचार केला. परंतु पक्षाचा जेव्हा आदेश आला तेव्हा आपण तो आदेशही स्वीकारला आणि पक्षाच्या पाठीमागे राहून विद्यमान आमदारांच्या मागे आपण आपली ताकदही उभा केली आणि भारतीय जनता पक्षाला 2019 मध्ये यश सुद्धा तुमच्या ताकदीवर आपण मिळवून दिलं, हे मुद्दाम इथं सांगितलं पाहिजे.